नमस्कार मंडळी, जेव्हा आपल्याला कुणी विचारतं की तुझं एवढं पोट कशानं वाढलं आहे किंवा तुझं वजन कशानं एवढं वाढलं आहे, डिलिव्हरीनंतर वाढलं आहे का किंवा कशामुळं वाढलं आहे, तेव्हा आपल्याकडं कारणांची खूप लिस्ट असते. जसं की मला घरातल्या कामातून व्यायाम करायला वेळ मिळत नाही किंवा मला 8-8 तासाची ड्युटी असते. म्हणजे ही मी सुद्धा दुसऱ्यांना कारणं द्यायची जेव्हा की मला विचारायचे की आधी तू अशी होती मग एवढं कसं तुझं वजन वाढलं, तेव्हा आपल्याकडं कारणांची लिस्ट असते. आपल्या मनाला माहीत असतं की आपण काहीच करत नाही आहे, पण आपल्याकडं कारणं सांगायला भरपूर असतात की मला चालायला वेळ मिळत नाही, मला व्यायाम करायला वेळ मिळत नाही, आमच्याकडं कुठं एवढं असं बाहेरच्यांसारखं खाणं आहे, आम्ही कुठं प्रोटीन पावडर घेतो, आम्ही कुठं योगा करतो, आम्ही कुठं जिम करतो, त्यामुळं आमचं कसं पोट कमी होणारच नाही, अशा कारणांची आपल्याकडं लिस्ट असते. पण आहे त्या म्हणजे आपण जसं जगतो जसं राहतो त्याच्यातच थोडेसे बदल केले, आपण म्हणतो ना आयुष्यामध्ये थोडेसे चेंजेस केले ना की ॲटोमॅटिक आपलं शरीर आहे ना ते जागेवर येतं. आता आज मी तुम्हाला 10 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे की ज्या मी स्वतः म्हणजे चेंज केल्या म्हणून माझं वेट तर लॉस झाला. वेट लॉस होणं काय एवढं डिफिकल्ट नाही आहे जसं की आपल्याला वाटतं. सुरुवातीला सगळ्यांनाच वाटतं, मलासुद्धा 4 वर्ष वाटत होते की माझं आता वजन कमी होणार नाही, माझं सीझर झालं आहे, आता 4 वर्ष होऊन गेलेत सीझरला, आता बॉडी एक म्हणतो ना स्टबन झालेलं आहे हे फॅट किंवा स्टक झालेलं आहे, आता ते लिंपलेलं आहे, आपण म्हणतो ना ते सिमेंटनं घर आता पक्कं झालेलं आहे, ती जी फॅट आहे ते पक्कं झालेलं आहे, कमी होणार नाही. पण कमी होतं, थोडेसे चेंजेस केलं की कमी होतं. आणि हळूहळू आपण ते जेव्हा करत जातो तेव्हा आपल्याला लक्षात यायला लागतं की ह्याच्यामुळं हे होतंय. <clears throat> म्हणजे आपल्याला जर कुणी म्हणलं ना हे कर, तर आपला प्रश्न पहिला सगळ्यांचा प्रश्न असतो किती दिवसामध्ये होईल. म्हणजे एखादं जर म्हणलं की असं असं कर बाबा वजन कमी होईल, पहिला प्रश्न किती दिवसात वजन कमी होईल, किती दिवस लागतील, नक्की कमी होईल का? हो हो हो. ऐका, जे जे आपल्याला सांगितलंय समोरची व्यक्ती आपल्याला काहीही सांगू शकते, पण ती जी गोष्ट आपल्याला त्यांनी सांगितले त्याने आपल्याला फायदे होणार आहेत का तोटे होणार आहेत हे आपल्याला कळालं पाहिजे. आपल्या मनाला पण कळतं ना. आता समोरची जर म्हणतीये व्यक्ती की तू 1-2 तास चाल आणि त्याच्यावर आपण प्रश्न विचारतोय की खरंच माझं वजन कमी होईल का, किती दिवसात होईल, नाही झालं तर. पण तुम्ही लक्षात घ्या, चालणे ही चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे हे समजून घ्या तुम्ही. किंवा एखाद्यानं तुम्हाला सांगितलं की साखर कमी खा वजन कमी होईल, मग प्रत्येकाच्या डोक्यामध्ये प्रश्न येतात, असं तर काय मग ज्याचं जे साखर खातात त्यांचं कुठं म्हणजे नाही का एखादा लुकडा असतो आणि तो पण साखर खात असतो भरपूर, त्याचं कसं वजन वाढत नाही? तर ज्याचं त्याचं मेटॅबॉलिक जो रेट असतो, ज्याची पचन क्षमता असते ती वेगवेगळी असते. त्यामुळे कुणी कुणाशी कंपॅरिझन करायचं नाही. आपण करून बघायचं, आपल्याला 21 दिवसात रिझल्ट आला, 7 दिवसात रिझल्ट आला, हलकं वाटायला लागलं की समजून घ्यायचं की आपल्याला ह्याचा फरक पडतोय. मग बाकी जे काही सांगू, आपल्याला आपलं कळतं. तर आज मी तुम्हाला 10 अशा गोष्टी सांगणार आहे ज्याच्यामुळं की पोटाची चरबी कमी होते. कमी होते म्हणण्यापेक्षा आपल्याला जे बाहेर गेल्यावर जे विजिबल दिसतात ना, म्हणजे सगळं शरीर एवढं चांगलं आहे आणि पोट बाहेर दिसतं. आता नॉर्मली तर लेडीजला तर विचारतात, तू बाबा प्रेग्नेंट आहे का, तू बाबा, जेव्हा पोट खूप जास्त असतं तेव्हा प्रत्येकाचा हाच प्रश्न असतो. मग तर खूप म्हणजे ऑकवर्ड वाटतं की बाबा असं नाही बरं वाटत आहे. तर आज मी तुम्हाला 10 गोष्टी सांगणार आहे. त्याच्या आधी ही कमेंट बघा, कावेरी काळे यांची आहे की 13 दिवसामध्ये त्यांनी 5 किलो वजन कमी केलं आहे. आता हे खूपच त्यांनी वजन कमी केलेलं आहे. त्यांचं वजन किती होतं माहीत नाही, पण हेल्दी वेट लॉसमध्ये हे येत नाही, पण मे बी त्यांचं वजन खूप जास्त असेल. तर कावेरीताई एकदा चेक करा की तुम्ही फॅट लॉस केलेला आहे का, मसल लॉस झालेला नाही पाहिजे व्यवस्थित. पण त्यांनी लिहिलेलं आहे साखर सोडली आणि जेवणाच्या वेळा पाळलेल्या आहेत. मे बी त्यांचं वजन जास्त असेल आणि सुरुवातीला वॉटर रिटेन्शनमुळे वजन जास्त कमी होतं, नंतर एवढ्या फास्ट कमी होत नाही. माझं पण जेव्हा मी वजन कमी करत होते तेव्हा पहिल्या महिन्यात माझं 5 किलो कमी झालेलं, नंतर माझं 2 अडीच 2 अडीच 2 अडीच, नंतर एका स्टेजला आल्यानंतर ते एखादा किलो महिन्यात कमी होतं. म्हणजे जशी बॉडी तसं वजन कमी व्हायला लागतं, जसं जसं कमी व्हायला लागतं थोडंसं क्रिटिकल होऊन जातं वजन कमी करणं. जेव्हा जास्त फॅट असतात ना तेव्हा पटापट पटापट ते वॉटर रिटेन्शनने कमी होतात. तर मी तुम्हाला महत्त्वाच्या 10 गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही शांत चित्ताने ऐका. आणि ह्यातल्या तुम्ही कोणत्या गोष्टी पाळत नाही ह्या कमेंट करा आणि कोणत्या गोष्टी पाळता हे पण कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर ज्यांना घरगुती पद्धतीने घरातलं अन्न खाऊनच वजन कमी करायचं आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कोमट पाणी. रोज सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिल्यावर आपला जो मेटाबॉलिक रेट आहे तो वाढतो, आपलं पोट साफ होतं आणि पोट 2 ते 2.5 मिनिटाच्या आत ज्याचं साफ होतं त्याची पचनक्षमता चांगली आहे समजायचं. तासन तास, अर्धा तास, 15-20 मिनटं ज्याला आत बसायला लागतं त्याची पचनक्षमता चांगली नाही आहे, एवढं लक्षात घ्यायचं. त्यामुळं कोमट पाणी खूप महत्त्वाचं आहे. जास्त गरम पाणी घ्यायचं नाही. सकाळी उठल्या उठल्या विदाऊट ब्रश किंवा उपाशी पोटी कोमट पाणी प्यायचं. हा पहिला बदल मी घडवून आणला. मी कधी कोमट पाणी प्यायची नाही, मला कोमट पाणी पिलं की उलटी आल्यासारखं व्हायचं, भरपूर जणांना होतं.
दुसरी गोष्ट म्हणजे उशिरा खाणं. उशिरा खाणं म्हणजे सकाळचा नाश्ता कधी 11 वाजता कर, दुपारचं जेवण कधी 3लाच कर, 4लाच कर, परत 6, 7, 7-8 वाजता चहा चपाती खा किंवा काय खा, स्नॅक खा, आदलंमधलं काहीतरी खा, संध्याकाळी 10-11 वाजता जेव. नाही, जे खायचं टायमिंग आहे ते प्रॉपर पाहिजे. संध्याकाळी 9च्या पुढं, नॉर्मली 7च्या पुढं नाही खाल्लं पाहिजे. सूर्य डोक्यावरून म्हणतो ना, सूर्य मावळला की पचनक्षमता आपली स्लो होते. पण ॲटलिस्ट आत्ताचा जो काळ आहे त्याच्यामध्ये हे सगळं मॅनेजेबल नसतं. नॉर्मली जे शेतातून घरी येतात त्यांनासुद्धा संध्याकाळ होते, जे नोकरीवरून घरी येतात त्यांनासुद्धा वाजतात टायमिंग, पण ॲटलिस्ट 9च्या आत खाल्लं पाहिजे आणि खाल्लंच पाहिजे 9च्या आत. हे तिसरी गोष्ट म्हणजे भात भाकरी चपातीचं मॅनेजमेंट. भात भाकरी चपातीचं मॅनेजमेंट कसं सांगते तुम्हाला. भात खाल्ला तर मी तुम्हाला आधीपासूनच सांगते, ज्याला भात भयंकर आवडतो त्यांना भाकरी चपाती त्याच्याबरोबर नाही खाल्ली पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही भाकरी चपाती खाता किंवा मी स्वतःचं सांगते, मी ह्या ज्या गोष्टी आहेत ती मी केलेल्या आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करते, मी वेगळं काही शेअर करत नाही. भात भाजी आणि भाकरी एकत्र, म्हणजे एकतर भाजी भात खायचा, नाहीतर एकतर भाकरी किंवा चपाती ॲट ए टाईम आपण काय खातोय, एकतर भाकरी असते नाहीतर चपाती असते. दोन्ही चपाती आणि भात किंवा भाकरी आणि भात एकत्र खायचा नसतो. ही तिसरी गोष्ट आहे. चौथी गोष्ट म्हणजे जेवणानंतर लगेच झोपायचं नाही, लगेच नाही झोपायचं जेवणानंतर. शतपावली करायची, शतपावली 10 ते 15 मिनिट वॉक करायचा म्हणजे करायचाच, लगेच जेवल्यानंतर झोपायचं नाही. ही आहे आपलं चौथी गोष्ट. आता पाचवं, fat burning drink. Fat burning ड्रिंकमध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कोमट पाणी लिंबू पिऊ शकता, जिऱ्याचं पाणी पिऊ शकता, ओव्याचं पाणी पिऊ शकता, मेथीदाण्याचं पाणी पिऊ शकता किंवा कच्च्या बडीशेपचं पाणी पिऊ शकता, हरडचं पाणी, हरड माहिती आहे तुम्हाला, हरड भेटते, आपली मोरिंगा पावडर आहे, व्हीट ग्रास पावडर आहे. परत तुम्हाला सांगते, हे सगळं काही जमत नसेल, एवढं सगळं जमत नसेल तर आपलं कोमट पाणी, मध आणि लिंबू ह्यांना फक्त मी जेव्हा हे प्यायचे ना ते मला कोमट पाणी, मध आणि लिंबानं थोडंसं ना अशक्तपणा आल्यासारखा वाटायचा, म्हणजे पुढचं खाण्याची इच्छा व्हायची नाही. त्यामुळे मी कधी ते प्रेफर, मी कधी बोलले पण नाही व्हिडिओमध्ये, कारण की कसं आहे मला ते जमलं नाही कधी, मला थोडासा अशक्तपणा आल्यासारखा वाटायचा, त्यामुळे मी कधी म्हणत नाही. पण ज्यांना जमतं ते पितात. म्हणजे फॅट बर्निंग ड्रिंक घेतलं पाहिजे, कारण आपलं शरीर सुरळीत चालायचं असेल तर शरीरातून जे टॉक्झिन्स आहेत ना ते बाहेर पडले पाहिजेत, फ्लश आउट झाले पाहिजेत. ही पाचवी गोष्ट आहे जी चेंज करायची. आता सहावी गोष्ट म्हणजे जंक फूड. जंक फूडमध्ये सगळे पॅकेटमधले बाहेरचे मैद्याचे पदार्थ, बेकरीमधले पदार्थ, ह्या गोष्टी टाळायच्या. खूप खाण्याची इच्छा होती ना तर रविवारी खा. म्हणजे मी सुद्धा, मला पण ज्याला खाण्याची सवय आहे ना त्याला हे सगळं करणं थोडंसं अवघड जातं खाण्याच्या बाबतीत. आता माझं जरी म्हटलं ना तरी मला नॉर्मली खूप म्हणजे भरपूर जेवायला लागतं, आणि ज्याला जेवायला लागतं, ज्याचं जसं शरीर आहे तसं त्यानं खावं.
पोटमारा करून काही उपयोग नसतो. ज्याचं जसं शरीर आहे तसं त्यानं खात राहावं. समोरचा कमी खातोय म्हणून त्याच्यासारखं आपण कमी खायला जाऊ नये. आपल्या जसं शरीराला लागतंय तसं आपण खाल्लंच पाहिजे. एक जन्म मिळालेला आहे आपला, सगळं करतोय कशासाठी? पोटासाठीच करतोय. त्यामुळं खायचं, पण आपल्याला पण कळालं पाहिजे की समोर ताटात जे आपल्या ताटात वाढलेलं आहे त्यातलं चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे. आधी मला पण कळत नव्हतं, मी सुद्धा हे सगळं केलेलं आहे. पण त्यातलं तुम्हाला सांगते की जर खरंच बदल घडवून आणायचा आहे ना, खरंच पोट विजिबल लोकांना दिसलं नाही पाहिजे ना, तर ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आता सातवी गोष्ट म्हणजे चहा, साखर, मीठ आणि मैदा. ह्या गोष्टी, ह्या चार गोष्टी लक्षात ठेवायच्या की माझं तर 70% वजन फक्त चहानं कमी झालं आहे. कारण चहा मी भयंकर पित होते. भयंकर म्हणजे मला असं एक छोट्याशा कपात तर कधी चहा आवडतच नव्हता. मोठा कप चहा, साई खारी, तुम्हाला तर पाठ झाला असेल माझं. पण चहा, साखर, साखर म्हणजे कशी, मला आधीमध्ये सुद्धा तोंडात साखर खायची सवय होती. म्हणजे सपोज एखादी भाजी खाल्ली, तिखट लागली, साखर खा पाणी पी, झोप येत नाही आहे साखर खा पाणी पी, बाहेर जायचं आहे भूक लागली आहे, आता कधी जेवण करणार कधी नाश्ता करणार, साखर खा पाणी पी. भरपूर जणांना सवय असेल, कमेंट करून नक्की सांगा. हे मैदा, मैदा तुम्हाला मैद्याऐवजी गव्हाचा ऑप्शन असतो, मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचा. मला आठवतच नाही आहे, मी जेव्हापासून वजन कमी करते तेव्हापासून मी मैदा खाल्लेलाच नाही आहे. एका दुसऱ्या वेळेला नूडल्स वगैरे अन्वीसाठी बनवायला लागतात, ते नूडल्स खाल्ले असतील, पण मी मैदा खातच नाही, खाल्लाच नाही. हॉटेलला जरी गेले ना तरी व्हीट रोटीच घेते आणि घरी जरी आमच्या घरच्यांना व्हीट म्हणजे जरी म्हणले ना रोटी बनव, तरी मी गव्हाचीच रोटी किंवा गव्हाचेच फुलके बनवते. मी मैदा कसलाच खाल्ला नाही ना, आम्ही घरी आणला पण नाही तेव्हापासून, कारण ह्या गोष्टी मला कळाल्या. आता मीठ खायचं, आयोडीन पाहिजे शरीराला, मीठ खायचं, पण आपण जे वरून घेतो ना, भाजी अळणी झाली आहे म्हणून मीठ घे, सॅलडवर मीठ घे, किंवा एखादा पेरू खातोय तो मीठ लावून खा, किंवा असतात ना गोष्टी आपण ज्याला मीठ लावून खातो ते अजिबातसुद्धा वरून मीठ घ्यायचं नाही. एकदा तुम्हाला सवय लागली ना ॲटोमॅटिक तुम्हाला कांद्यावर सुद्धा तुम्ही मीठ घेणार नाही. मी सुद्धा कांद्यावर मीठ घेत नाही, लिंबू पिळते. अजिबात सुद्धा कांदा आपण म्हणजे जेवताना कांदा खातो त्याच्यावर आपल्याला मीठ घ्यावंच लागतं. 70% 80% लोक कांद्यावर मीठ घेतातच, पण कांद्यावर सुद्धा मी मीठ घेत नाही, अजिबात वरून मीठ घ्यायचं नाही. मीठ खाणारा मी एवढा मोठा प्राणी होता, मला भाजीला जर आता कॉमन आपल्याला जेवायला वगैरे बोलवतात बाहेर सोसायटीमध्ये असतं किंवा गावाकडे असतं, मी मिठाची पुडी बांधून खिशात न्यायचे. इतकं म्हणजे इतकं मला मीठ लागतं की मिठा थोडंसं तरी मीठ टाकल्याशिवाय त्या अन्नाला चव येत नाही. असे आपल्याला ना शरीराला हॅबिट लागलेलं असतं. हे आपलं हॅबिट जर आपण बदललं ना तर सगळं चेंज होतं. आता आठवी गोष्ट म्हणजे सगळं आपण खातोय, भाजी चपाती भात प्रोटीन सगळं व्यवस्थित घेतोय, पण शरीराला फायबर मिळणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळं फळं आणि सलाद हे आहारामध्ये आलंच पाहिजे. काकडी, कांदा, गाजर, बीट, टोमॅटो आणि आपली सीझनला जी काही फळं असतील ती फळं ॲटलिस्ट दिवसातून एकदा तरी, आठवड्यातून 2-3दा तरी. पण सलाद रोज जेवणामध्ये असलंच पाहिजे. रोज एक बाऊल भरून सलाद खाल्लंच पाहिजे. सलाद खायला आवडत नसेल तर तुम्ही दह्यामध्ये त्याची कोशिंबीर बनवू शकता, पण त्याच्यात साखर टाकायची नाही. आणि आवडतच नसेल ना तर जेवणाच्या आधी 10 मिनिट जरी सलाद खाल्लं, कारण कसं होतं जेवण आपलं टेस्टी असतं आणि त्याच्याबरोबर सलाद खाणं आवडत नाही. मला स्वतःला सलाद खायला आवडत नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ना हे मीच केलेल्या आहेत म्हणून मी सांगते. मलासुद्धा सलाद म्हणा, फळं म्हणा, ह्या गोष्टी अजिबात आवडत नाही. ज्याला चव असते, ज्याला आपण म्हणतो ना असं स्पायसी, चटपटीत, हे असल्या गोष्टी मला आवडतात पहिल्यापासून. आणि तुम्हाला माहिती आहे मी पण साताऱ्याची आहे, मला पण असं जास्त असं सपक गोष्टींमध्ये रस नाही, तिखट झणझणीतच आवडतं. त्याच्यामुळे ते सलाद बिलाद मला पण आवडत नव्हतं, पण मी स्वतःला आवडून घ्यायला सुरुवात केली. कारण आपले जेव्हा शरीरावर वाईट परिणाम व्हायला लागतात, जेव्हा आपलं शरीर दुसऱ्यांना असं विचित्र दिसायला लागतं की लोक आपल्यावर कमेंट करायला लागतात, तेव्हा प्रॉब्लेम यायला लागतो. त्यामुळे बदल करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला कळतंय ना की बाबा सलाद चांगला आहे का नाही शरीरासाठी, तर आहे, मग आहे चांगलं तर खायचं, नसतं तर ठीक आहे म्हणता आलं असतं. किंवा एखाद्यानं जर म्हणलं असतं की ही बाबा पावडर आहे मी विकत देतो, ह्यानं तुझं वजन तर आपल्याला कळतं ना बाबा आपल्या डोळ्यासमोर बनवली का ती पावडर, नाही त्यानं वजन होईल का नाही माहीत नाही. ह्या गोष्टी असतात, ह्याच आपल्याला लक्ष द्यायच्यात की सलाद वाढवायचा आहे म्हणजे जेवणामध्ये. नववी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्टी, तुम्ही सगळं आपण लहानपणापासून ऐकतोय की मेन म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपल्याला जे जेवण करताना आजूबाजूच्या गोष्टी आपण ज्या बघतो, जे बोलत बसतो त्या केल्या नाहीत पाहिजेत. म्हणजे जेवताना कुणाशी बोलायचं नाही, जेवताना TV बघायचं नाही, जेवताना मोबाईल बघायचा नाही. शांत चित्ताने एक ताट भरून घ्यायचं आहे आपलं. घेताना तुम्ही जुनी लोकं जरी बघितलं ना तरी आधी भाजी भात द्यायचे, किंवा आपण म्हणतो ना एक ताटामध्ये द्यायचे, एक चपाती द्यायचे, मग ती खाऊन झाली की दुसरी द्यायची. आपण काय करतो, आपल्याला इतका कंटाळा, इतका कंटाळा की आपण सगळं ताट भरून घेतो आणि जेवायला येऊन बसतो. नाही, सगळं जेवायचं जे कढई आहे, चपातीचा डबा आहे, काय आहे ते तुम्ही बाहेर आणून ठेवा, तुमच्यापाशी आणून ठेवा आणि ताट घेऊन सगळं असू द्या, उचलायचा जरी आपल्याला त्रास झाला तरी तो एक व्यायामच आहे. आपल्याला कसं होतं, कुठं उठून जा म्हणून आपण सगळं भरून घेतो. आणि नॉर्मली लेडीजचं तर तसंच होतं, सगळ्यात जास्त ह्या गोष्टी बायकाचं करतात. कारण बायकांचं कसं होतं, मुलं शाळेत गेलेले असतात, नवरे कामावर गेलेले असतात आणि कंटाळा येतो एकट्यासाठी कुठं सगळं घेत बस, मग आपलं ताट भरायचं आणि TV लावून खात बसायचं, ह्यानं वजन वाढतं. थोडं थोडंसं घ्यायचं आहे, हळूहळू खायचं आहे, चावून चावून खायचं आहे, किती फरक होता हे तुम्हालासुद्धा कळेल. फक्त ताटामध्ये आपल्या जे काय आहे ते शरीरासाठी चांगलं आहे का ते कळायला पाहिजे. तुम्ही म्हणाल मी रोज फास्ट फूड आणते आणि चावून चावून खाते, चावून चावून खाते, तर त्याचा काय उपयोग नाही. शरीरात ताटामध्ये असलेलं अन्नसुद्धा तेवढंच चांगलं पाहिजे की जे आपल्या शरीरासाठी चांगलं असेल. तर चावून चावून खायचं आहे, ही नववी गोष्ट आहे जी करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी दहावी आहे, आता पाणी वगैरे प्यायचं तर तुम्हाला माहिती आहे, पण सगळ्यात महत्त्वाची दहावी गोष्ट की आपला माइंडसेट. माइंडसेट म्हणजे आपण सुरुवात केली, आता सपोज मी आज सुरुवात केली आहे वजन कमी करायला आणि मी आजपासूनच माझं असं म्हणणं आहे, म्हणजे तुम्ही मला सांगा, एखादा परीक्षा द्यायची तर आपण त्याच्यासाठी वर्षभर अभ्यास करतो, तेव्हा फायनल रिझल्ट लागतो आपला 12 महिन्यांनी, बरोबर आहे का? 12 महिन्यांनी आपण पुस्तकात जे काय वाचलं लिहिलं आहे ते आपण पेपरमध्ये लिहितो, त्याचा आपल्याला 12 महिन्यांनी रिझल्ट मिळतो. मग आपण वजन कमी करायला घेतलं आहे, मग पहिल्या दिवसापासूनच जर तुम्ही वजन काट्याकडेच लक्ष देत बसाल, नाही माझं कमी झालं, वाढतंयच वजन, कमीच होत नाही, कमीच होत नाही. पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा, पेशन्स ठेवा. एक म्हणतो ना आपण की मन जेवढं तुम्ही चांगलं बोलाल तेवढं युनिवर्स तुमचं चांगलं करतो. तुम्ही आतूनच चांगलं जर हे केलं ना की हो माझं वजन कमी होणार आहे, हो माझा फॅट लॉस होणार आहे, मसल लॉस होणार नाही, हो मी चांगली दिसणार आहे, मला आवडते कपडे घालाय, प्रत्येकाचं कुणाची ना कुणाची सगळ्यांची काही ना काही इच्छा असते की हे घालावं, ते घालावं, असं घालावं, तसं घालावं. आता तुम्ही माझा फर्स्ट ब्लॉग जर बघितला असेल, पहिला ब्लॉग, तर मी कशी होते, म्हणजे एक सुजलेला चेहरा, लॅक ऑफ कॉन्फिडन्स आपण म्हणतो ना, जेव्हा आपलं शरीर धिप्पाड असतं किंवा जाड असतं ना, तेव्हा बोलण्यामध्ये सुद्धा अजिबात कॉन्फिडन्स नसतो. तिथंसुद्धा माझा नव्हता, अजिबातसुद्धा कॉन्फिडन्स नव्हता. जसं जसं माझं वजन कमी होत गेलं तसं तसं माझा कॉन्फिडन्स वाढायला लागला. माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा आणि माझे आत्ताचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये किती चेंज झालेला आहे. तसं शरीरामध्ये पण चेंज होणार. हळूहळू हळूहळू सुरुवात करायची आहे, पेशन्स ठेवायचे, 2 दिवस करायचे, तिसऱ्या दिवशी सोडून द्यायचे नाही, किंवा 6-7 दिवस केले चेंजेस दिसत नाही आहे, नको सोडून द्यावा, असं काही करायचं नाही. पेशन्स ठेवायचे आहेत. आपण परीक्षा देताना वर्ष वर्ष पेशन्स ठेवतो ना, गव्हर्नमेंटच्या एक्झाम देताना किती किती वर्ष पेशन्स ठेवायला लागतात, नोकरी शोधताना किती पेशन्स ठेवायला लागतात. सांगा, कोणतीही गोष्ट, एखादा घरातला माणूस आजारी असेल, आपल्याला त्याच्यासाठी आपण प्रार्थना करतो की व्यवस्थित झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण कशी देवापुढं प्रार्थना करतो, तसं आपण युनिवर्सकडे जर पॉझिटिव्ह गोष्टी मागितल्या ना तर देव आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी देतो, युनिवर्स आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी देतो. त्यामुळे माइंडसेट आहे तो अजिबातसुद्धा निगेटिव्ह करायचा नाही, पॉझिटिव्ह. हो माझं वजन कमी होणार आहे, हो मी चांगली दिसणार आहे, हो मला मनासारखे कपडे घालायला येणार आहेत, हो मी कार्यक्रमात समोरच्या खुर्चीवर बसणार आहे, हो सगळे मला छान दिसते म्हणणार आहेत, एवढंच तुम्ही मनाला म्हणा, सगळं चांगलं होतं. तर हेच होतं, ह्याच 10 गोष्टी तुम्ही व्यवस्थित पाळल्या तर मी ज्या पाळल्या त्या तुम्हाला सांगितल्या. तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की यातल्या तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी पाळत नाही ते. Bye bye.